स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत जनरल नॉलेजचे 25 प्रश्न. तर चला सुरू करूया. प्रश्न पहिला, भारतीय रेल्वे बोर्डची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 1969, 2 1905, 3 1971, 3 1972. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 1905 रोजी. भारतीय रेल्वे बोर्डची स्थापना ही 1905 रोजी करण्यात आली. प्रश्न क्रमांक 2, जंगल सत्याग्रह कोणत्या वर्षी करण्यात आला? ऑप्शन क्रमांक 1 1969, 2 1905, 3 1930, 4 1972. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1930. 1930 रोजी जंगल सत्याग्रह करण्यात आला. प्रश्न क्रमांक 3, उत्तर प्रदेश या राज्याचा राज्यपक्षी कोणता आहे? ऑप्शन क्रमांक 1 सारस क्रोच, 2 मोर, 3 कावळा, 4 बदक. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सारस क्रोच. सारस क्रोच हा उत्तर प्रदेश या राज्याचा राज्यपक्षी आहे. प्रश्न क्रमांक 4, डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 1882, 2 1883, 4 1884, 3 1884, 4 1885. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 1884. 1884 रोजी डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 5, ताशी झांगबो हे प्रसिद्ध लोकनृत्य कोणत्या राज्याचे आहे? ऑप्शन क्रमांक 1 मेघालय, 2 सिक्कीम, 3 आसाम, 4 अरुणाचल प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 सिक्कीम. सिक्कीम या राज्याचे ताशी झांगबो हे प्रसिद्ध लोकनृत्य आहे. प्रश्न क्रमांक 6, कापूस या पिकासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला जिल्हा कोणता? ऑप्शन क्रमांक 1 अमरावती, 2 वाशिम, 3 बुलढाणा, 4 यवतमाळ. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यवतमाळ. कापूस या पिकासाठी महाराष्ट्रातील प्रसिद्ध असलेला जिल्हा यवतमाळ हा आहे. प्रश्न क्रमांक 7, महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला कोणते राज्य आहे? ऑप्शन क्रमांक 1 कर्नाटक आणि गोवा, 2 गुजरात, 3 तेलंगणा, 4 मध्य प्रदेश. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 कर्नाटक आणि गोवा. महाराष्ट्राच्या दक्षिण दिशेला कर्नाटक आणि गोवा हे राज्य आहेत. प्रश्न क्रमांक 8, 1886 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन कोणत्या ठिकाणी भरण्यात आले होते? ऑप्शन क्रमांक 1 गोवा, 2 मुंबई, 3 बनारस, 4 कोलकाता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 कोलकाता.
कोलकाता येथे 1886 साली भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे अधिवेशन भरवण्यात आले होते. प्रश्न क्रमांक 9. केवडा हा रोग खालीलपैकी कोणत्या पिकावर पडतो? ऑप्शन क्रमांक 1 सोयाबीन, 2 मका, 3 टोमॅटो, 4 भुईमुग. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 सोयाबीन. सोयाबीन या पिकावर केवडा हा रोग पडतो. प्रश्न क्रमांक 10. अहिंसा दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 30 जानेवारी, 2 15 ऑगस्ट, 3 2 ऑक्टोबर, 4 26 जानेवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 2 ऑक्टोबर. 2 ऑक्टोबर रोजी अहिंसा दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 11. कोकण रेल्वेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? ऑप्शन क्रमांक 1 1998, 2 1999, 3 2000, 4 2001. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 1998. 1998 रोजी कोकण रेल्वेची स्थापना करण्यात आली. प्रश्न क्रमांक 12. टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य कोणत्या जिल्ह्यामध्ये स्थित आहे? ऑप्शन क्रमांक 1 सांगली, 2 रायगड, 3 यवतमाळ, 4 नागपूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 यवतमाळ. यवतमाळ या जिल्ह्यामध्ये टिपेश्वर वन्यजीव अभयारण्य स्थित आहे. प्रश्न क्रमांक 13. दक्षिण रेल्वेचे मुख्यालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक 1 मुंबई, 2 चेन्नई, 3 सिकंदराबाद, 4 कोलकाता. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 चेन्नई. चेन्नई येथे दक्षिण रेल्वेचे मुख्यालय स्थित आहे. प्रश्न क्रमांक 14. दुधी ही नदी खालीलपैकी कोणत्या नदीची उपनदी आहे? ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी, 2 यमुना, 3 नर्मदा, 4 तापी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 नर्मदा. दुधी ही नदी नर्मदा या नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 15. मराठी भाषा गौरव दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक 1 26 फेब्रुवारी, 2 27 फेब्रुवारी, 3 28 फेब्रुवारी, 4 29 फेब्रुवारी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 27 फेब्रुवारी. 27 फेब्रुवारी रोजी मराठी भाषा गौरव दिवस साजरा केला जातो. प्रश्न क्रमांक 16. भारताचे पहिले राष्ट्रपती कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण, 2 पंडित जवाहरलाल नेहरू, 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारताचे पहिले राष्ट्रपती होते. प्रश्न क्रमांक 17. कृष्णा नदीचा उगम कोणत्या ठिकाणी झाला आहे? ऑप्शन क्रमांक 1 महाबळेश्वर, 2 त्र्यंबकेश्वर, 3 अमरकंटक, 4 यापैकी नाही. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 महाबळेश्वर.
कृष्णा नदीचा उगम हा महाबळेश्वर येथे झालेला आहे. प्रश्न क्रमांक 18, जोग हा धबधबा कोणत्या नदीवर आहे? ऑप्शन क्रमांक 1 नर्मदा, 2 शरावती, 3 गोदावरी, 4 गंगा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 शरावती. जोग हा धबधबा शरावती या नदीवर आहे. प्रश्न क्रमांक 19, महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री कोण होते? ऑप्शन क्रमांक 1 शरद पवार, 2 श्रीप्रकाश, 4 मनोहर जोशी, 3 मनोहर जोशी, 4 यशवंतराव चव्हाण. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4 यशवंतराव चव्हाण. यशवंतराव चव्हाण हे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते. प्रश्न क्रमांक 20, भंडारदरा हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? ऑप्शन क्रमांक 1 गोदावरी, 2 कृष्णा, 3 प्रवरा, 4 तापी. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 प्रवरा. भंडारदरा हे धरण प्रवरा या नदीवर बांधण्यात आले आहे. प्रश्न क्रमांक 21, सप्तशृंगी हे देवस्थान कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक 1 अकोला, 2 नाशिक, 3 सातारा, 4 कोल्हापूर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 नाशिक. नाशिक या जिल्ह्यामध्ये सप्तशृंगी हे देवस्थान आहे. प्रश्न क्रमांक 22, सर्वात जास्त समुद्रकिनारा कोणत्या राज्याला लागलेला आहे? ऑप्शन क्रमांक 1 तामिळनाडू, 2 कर्नाटक, 3 गुजरात, 4 गोवा. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3 गुजरात. गुजरात या राज्याला सर्वात जास्त समुद्रकिनारा लाभलेला आहे. प्रश्न क्रमांक 23, शेतकऱ्याचा आसूड हे पुस्तक कोणाचे आहे? ऑप्शन क्रमांक 1 ज्योतिबा फुले, 2 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, 3 लोकमान्य टिळक, 4 गो गा आगरकर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचे शेतकऱ्यांचा आसूड हे पुस्तक आहे. प्रश्न क्रमांक 24, गुजरात या राज्याची राजधानी कोणती आहे? ऑप्शन क्रमांक 1 गांधीनगर, 2 अहमदाबाद, 3 राजकोट, 4 जामनगर. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1 गांधीनगर. गुजरात या राज्याची राजधानी गांधीनगर ही आहे. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या एकूण किती जागा आहेत? ऑप्शन क्रमांक 1 78, 2 288, 3 250, 4 245. या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2 288. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या एकूण 288 जागा आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.